नमस्कार रसिक श्रोते हो. बालाजी मंदिरात गेल्या 350 वर्षापासून आध्यात्मिक, धार्मिक, सांस्कृतिक कार्यक्रमाची मेजवानी असते. यंदाचं 350 वर्ष आहे आणि ही कार्यक्रमाची पत्रिका बालाजीवाले संस्थान यांनी समस्त नाशिककरांसाठी दिली आहे. अतिशय सुंदर असं या कार्यक्रमाचा आपण आनंद घ्या. श्रीमंत अशा मैफिल इथे होत आहे आणि एक परंपरा गोदावरीच्या काठावरती कापड बाजारातील बालाजी मंदिरात होत आहे. ह्या बालाजी मंदिरामध्ये कवी कुसुमाग्रज गोदावरीकडे पाहत काव्यलेखन करत होते. ऐतिहासिक एक परंपरा आहे. नाशिकचं वैभवशाली आहे. आपण या आध्यात्मिक, धार्मिक, सांस्कृतिक कार्यक्रमात डुबून जाऊया. आपल्याला शारदीय नवरात्र उत्सवाच्या आध्यात्मिक, धार्मिक शुभेच्छा. आईचं नवरात्र सुरू होत आहे, त्यासोबतच आपल्या श्री बालाजी मंदिराचे नवरात्र उत्सव सुरू होत आहे. आपण बालाजी भक्ता सहकुटुंब सहपरिवार या. जय गोदामाई, जय त्र्यंबकेश्वर.